आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिरोळ भूमीला माथा टेकवून महामानवांना अभिवादन करून सौ संगीता दगडू माने यांनी नगराध्यक्ष पदासाठी भरला अपक्ष अर्ज. शिरोळ येथील नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सातव्या दिवशी काँग्रेसच्या कार्यकर्त्या सौ संगीता दगडू माने यांनी रविवारी नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. शिरोळ पंचायत समिती प्रांगणातील महामानवांच्या पुतळ्याला तसेच माजी आमदार कैलासवासी दिनकररावजी यादव यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दरम्यान महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनीही प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.